एवढं सांगत असताना विरोधकांना पळती भोई कमी केली, नीतीला मान्य नसावं. काय केलं ते मला माहिती नाही, पण कोणाच्या तरी पाय धरून आबादाशी युती केली असं आपण सांगितलं, ते एकदम गोष्ट सत्य आहे. याला असं वाटलं याला तिकीट दिल्यानंतर हे थांबणार नाही आणि आपली सीट सहजरित्या लागून जाईल, पण नीतीला मान्य नव्हतं. जेव्हा माझं तिकीट कटलं असं सर्वांना कळालं. मारुतरायाला यांना वंदन करून
माईक जवळ घ्या.
होऊ घातलेल्या 2026च्या खंडाळी जिल्हा परिषदच्या निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर होण्याच्या पहिलं गेले 3 महिने झालं पायाला भिंगरी राहून 43 गावामध्ये फिरत असताना माझ्यासोबत खांद्याला खांदा लावून साथ देणारे बालासाहेब पोळसाहेब, सांगवीचे सरपंच ममदानी शेख साहेब, माझे बंधू शिवाजी भाऊ नरवटे, मला नेहमी त्यांचं मार्गदर्शन असते असं आजमभाई रुईकर, श्री कोंबलेजी, कल्याणी आपा आणि आपल्या गावातील सर्व प्रतिष्ठित रामभाऊ, ज्ञानदेव तात्या, उद्धव तात्या, सर्व जमलेले सर्व, असं प्रत्येकाचं नाव घेणं शक्य नाही. भगवान तात्या, सुरुवात शेणपूरपासून करायची याच्यासाठी ठरवलं की आपलं दैवत ज्या मारुतीरायाचं दररोज दर्शन घेऊन मी देवळ किंवा घराच्या बाहेर पडायचो. मी वाईट काळात हनुमानाची आपल्या मी जिथे कुठं असेल तिथून आठवण करत असतो. एवढं सांगत असताना विरोधकांना पळती भोई कमी केली, नीतीला मान्य नसावं.
काय केलं त्यांनी मला माहिती नाही, पण कोणाच्या तरी पाय धरून अभद्र अशी युती केली असं आपण सांगितले, ते एकदम गोष्ट सत्य आहे. याला असं वाटलं याला तिकीट दिल्यानंतर हे थांबणार नाही आणि आपली सीट सहजरित्या लागून जाईल. पण नीतीला मान्य नव्हतं. जेव्हा माझं तिकीट कटलं असं सर्वांना कळालं, पहाटे 4 वाजेपर्यंत घराला मतदारसंघातल्या लोकांची बारी लागली. कुठल्याही हालतीत माघार घ्यायची नाही, तुम्ही थांबलंच पाहिजे. कुणी म्हणाले आम्ही शेतीतून पैसे देऊ, कुणी म्हणाले आम्ही चंदा करून पैसे देऊ, काही ड्रायव्हर म्हणाले आमच्या महिन्याची पगार देऊ. म्हणजे असं लोकांची भावना तयार झाली. त्यांच्या सगळ्यांच्या प्रेमाखातीर आपल्या गावामध्ये तयारी करू का म्हणून तुम्हाला सगळ्याला विचार आला होतो. जसं आपल्या गावात विचार आलो तसं प्रत्येक गावात 4-4 5-5 भेटी झाल्या, पण 3 महिन्याचा प्रश्न नाही. गेल्या 26 वर्षापासून या 43 गावाचा संबंध, तालुक्याचा संबंध, सगळ्यावर संबंध ठेवणं, कोणाच्या अडचणीत धावून जाणं. म्हणून पक्षानं मला कामाला लागायला सांगितलं, कामाला लागलो. पण नियतीला मान्य नसावं. आणि जे आता महायुतीकडून उमेदवार येणार आहे त्याच्या स्वतःच्या गावामध्ये ओबीसी महिला जागा सुटली आहे, तिकडं सोडून फक्त कोणीतरी गोरगरिबाचा कैवारी, गरीबाचे लेकरू इथली जिल्हा परिषद ताब्यात घेतले असं लक्षात आल्यानं त्याचा काटा निघाला पाहिजे ही गृहीत धरून त्यांनी अभद्र अशी युती केली. त्याचा काटा काढायचे का नाही हे तुमच्या हातात आहे. एकीकडं त्यांनी कागद चोरून एबी फॉर्म लावलाय आणि एकीकडे तुमच्या मताचा हक्क आहे. तुम्ही ठरवा, ज्यांनी कागद चोरणाऱ्याला मतदान देणार आहोत का तुमच्या मनातल्या उमेदवाराला देणार आहोत, तुम्ही ठरवा. ग्रामपंचायतला तुम्ही सरपंच केलं, बायपासचं कुणी स्वप्नात सुद्धा बघितलं नसेल नदीच्या कडून असा रस्ता कोण काढचाल, कोणालाही वाटणार नाही असा रस्ता करून दाखव. मंदिराच्या पाठीमागे चांगला रस्ता असेल, इथं फिल्टर प्लांट असेल, डिजिटल स्कूल आपला असेल. पुन्हा आम्ही पंचायत समिती निर्माण झाल्या, शाळेला कलरसाठी पैसे दिले, ग्रामपंचायतची इमारत एवढी सुंदर देखील बनवलेली असेल, समाज मंदिर तुम्ही बघितलं, आपल्या घरी बसण्याची समाज मंदिरात केलेली असेल. टाकळगावमध्ये महाराष्ट्रात पहिला वॉटर प्लांट जर कोण आणला असेल तर आपण आणला आणि तुमच्या कर्तृत्वावर आणला, तुम्ही दिलेल्या मतदानामुळे आणला. त्यावेळेस तर त्याला परमिशन नव्हती, पण कमिशनरकडे बसून त्याला मान्यता मिळवून घेतली आणि आपण केल्यामुळं महाराष्ट्रभर सर्व ग्रामपंचायतला पाणी प्लांट सुरू झाला.
बायपासची छोट्याशा गावात संकल्पना कुणीच राबवू शकत नाही. बायपास नुसते एका गाडी जायपर्यंत नाही, दोन गाड्या पास होतात, तुम्ही डोळ्यानं पाहिलं नाही. आज त्या बायपासचा फायदा किती मोठ्या प्रमाणात झाला आहे. बॅरेजेस व्हायला इथल्या बॅरेजेसून चिलक्या बसवर एस्तार बसवर मटेरियल जायला लागले. लोकांच्या ऊसाच्या अडचणी असतील, कुठले ट्रॅक्टर असतील, मोठ्या ट्रक असतील, हे जे गाड्या जाण्याची किमया फक्त तुमच्या मतदानामुळे झाली. मी तुम्हाला त्यावेळेस सांगितलं होतं की आपल्या नदीला बंधाऱ्यामधून रूपांतर करून बॅरेजेस करायचे, ती बॅरेजेस देखील आपल्या समोर डोळ्यासमोर दिसते. त्यावेळेस काही लोकांना खोट्या गोष्टी वाटल्या, असं कसं होते का, पण ते झालं. तर हे होण्याचं कारण तुमचं एक मतदान आहे. तुम्ही ठरवा, तुमच्या सुनबाला द्यायचंय का तुमच्या लेकराला द्यायचंय का आयात जे उमेदवार आहेत बाहेर तालुक्यात उमेदवार आहेत त्याला द्यायचंय. काही जण आता असे काही लोक भेटतात की बळजाव करत मोठ्या मोठ्या गाड्या घेऊन आम्ही लय पैसेवाले फलानं. पण तुम्हाला मी एक खात्री देतो, विश्वास देतो, तुम्ही फक्त माझ्या पाठीशी खंबीरपणे राहा. 7 तारखेला कुठल्याही परिस्थितीत गुलाल खेचून आणायची जबाबदारी माझी आहे. तुम्ही फक्त मतदान रूपी 50 सुद्धा फुली कोणाची जाता कामा नये. माझे काही चुका झाल्या असेल तर मला माफ करा, मला पदरात घ्या, विश्वासात घ्या. मी तुमची जाहीर माफी मागतो काही कधी चुकला असेल तर. पण एवढी वेळेस माझी साथ सोडू नका. थांबतो. सर्वजण आल्याबद्दल सर्वांचा आभारी आहे. असंच कायम प्रेम राहू द्या एवढं बोलतो. आणि आज प्रचाराचा शुभारंभ इथून केला, आता इथून पुढे प्रत्येक गावला आता दिवसामध्ये सर्व काही मतदान प्रक्रिया येणार आहे. सर्वांना म्हणून भरभरून असं पेटी शेणकुटली तर बूथ उघडलं की त्याच्यामध्ये जे काही आपलं चिन्ह येईल, तसं तर सिटीत चिन्ह येईल. जर काही आम्ही कोणी डावा हातला चिन्ह उडवायचा प्रयत्न केला तर तुम्हाला मी 27 तारखेला चिन्ह कळवतो. कायमस्वरूपी आमच्या पाठीशी असं राहा एवढी विनंती करतो कळकळीची आणि मी माझी जागा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आवाज बहुजनांचा.